नमस्कार. दक्षता मासिकाच्या संपूर्ण टीमकडून आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत दक्षता मासिक अंक जानेवारी दोन हजार चोवीसमधील तपास कथा आमिष. शाळा सुटल्यावर इयत्ता सहावीतील बारा वर्षांची कीर्ती आपल्या नेहमीच्या रस्त्याने घराकडे निघाली. शाळेपासून तिच्या घरापर्यंतचा रस्ता साधारण वीस एक मिनिटांचा होता. शाळेपासून साधारण सात आठ मिनिटांचे अंतर कापल्यावर वडापावच्या गाडीपाशी तिला खमंग वास आला. तिला वडापाव खाण्याची तीव्र इच्छा झाली. दुर्दैवाने आज डब्याबरोबरच ती तिची पैशांची पर्स घरीच विसरली होती. तिला वडापाव खाण्याची इच्छा अनावर झाल्याने तिने त्या काकांना विनंती करून एक वडापाव खाऊन नंतर घरी जाऊन त्यांचे पैसे आणून देता येईल असा विचार केला. कीर्ती त्या गाडीपाशी गेली, पण बोलण्याची तिची हिंमत होईना. मात्र गाडीवरच्या काचेआड ठेवलेल्या पदार्थांकडे बघणारी तिची आशाळभूत नजर गाडीवाल्या मुदलियारने टिपले. क्या चाहिए? त्याने प्रेमळ स्वरात विचारले. आपल्याकडे पैसे नाहीत असे सांगून कीर्तीने नकारार्थी मान हलवली. मात्र तरीही त्याने एका प्लेटमध्ये दोन गरम गरम बटाटेवडे काढले आणि तिच्यापुढे धरले. आदेशाप्रमाणे तिने त्याच्या हातातून प्लेट काढून घेतली आणि एका बाजूला जाऊन खाऊ लागली. नंतर पैसे आणून द्यायचे कबूल करून ती तिथून निघाली. त्या दिवसानंतर आणखी दोन तीन वेळा मुदलियारने तिला आपल्या हातगाडीवरचे पदार्थ खाऊ घातले आणि त्याचे पैसे घेण्याचेही नाकारले. त्यानंतर एक दिवस कीर्ती शाळेतून घरी जात असताना गाडी बंद करून घरी जायला निघालेला मुदलियार तिला दिसला. तिने लवकर जाण्याचे कारण विचारताच आपल्या आजारी मुलीचा वाढदिवस असल्याने आपण लवकर घरी जात असल्याचे सांगितले. त्याने कीर्तीलाही आपल्या घरी येण्याची विनंती केली. मुदलियार काकासारख्या प्रेमळ माणसाला तिला नाही म्हणता आले नाही. ती त्याच्याबरोबर त्याच्या घरी जायला निघाली. गेले काही दिवस कीर्तीची आई ज्योती एका वेगळ्याच काळजीत होती. आपली मुलगी आजकाल वेगळ्याच दुनियात वावरत असते, नेहमीप्रमाणे हसत नाही, जास्त बोलत नाही हे तिला जाणवत होते. जेव्हा कीर्ती सततच घुम्यासारखी बसून राहू लागली आणि रात्री बेरात्री झोपेतून दचकून जागी होऊ लागली, तेव्हा या प्रकाराचे गांभीर्य तिच्या लक्षात यायला लागले. अखेरीस एके दिवशी ज्योतीने कीर्तीला विश्वासात घेऊन यामागचे कारण विचारले. आपल्या लेकीने जे काही सांगितले ते ऐकल्यावर तिला काही करावे हेच कळेना. काही क्षणातच तिच्या असहाय्यतेचे रूपांतर दुःखात आणि संतापात झाले. कीर्तीच्या वडिलांच्या वयाच्या एका माणसाने तिला केवळ फुकट खाऊ घालण्याचे आमिष दाखवून तिच्यावर अत्याचार केले होते आणि कोणाला सांगितले तर आई वडिलांना मारून टाकेल अशी तिला धमकी दिल्याचे सांगितले. त्या माणसाला अद्दल घडवायलाच हवी असे ठरवून ज्योती आपल्या मुलीला घेऊन लगोलग कळंबोली पोलीस स्टेशनला आली. पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजू वंजारी यांच्याकडे येऊन तिने या प्रकरणाची सर्व हकीकत कथन केली. पुढे तिने गुन्हेगार यांच्या एरियात वडापावची गाडी लावत असल्याचे सांगितले. कीर्तीने गाडी कुठे आहे ते दाखवण्याची तयारी दर्शवताच कळंबोली पोलीस ठाण्याचे पोलीस पथक तयार झाले आणि मुदलियारच्या हातगाडीजवळ हे सर्वजण दाखल झाले.
पोलिसांना पाहताच मुदलियारच्या शरीराला सूक्ष्म कंप सुटला, पण त्याने तसे चेहऱ्यावर दिसू दिले नाही. पोलीस त्याच्यापाशी गेले आणि त्याला त्यांनी हाताला धरून बाजूला नेले. पोलीस आपल्याला त्यांच्या जीपकडे नेत आहेत हे बघितल्यावर मुदलियारने आपला हात सोडवून घेण्याचा प्रयत्न केला. मुदलियारने पोलिसांना पकडून नेण्याचे कारण विचारल्यावर त्यांनी त्याला त्याचे घर दाखवायला सांगितले. घरी गेल्यावर पोलिसांनी दोन पंचासमक्ष घटनास्थळाचा पंचनामा केला आणि घराची झडती घ्यायला सुरुवात केली. घरातल्या पलंगावर असलेले बेडशीट आणि उशी जप्त करण्यात आली. घराच्या झडतीदरम्यान पोलिसांना एक फोन मिळाला, तो जप्त करण्यात आला. मग त्यांनी मुदलियारकडे वळून त्याची कडक शब्दात चौकशी सुरू केली. आपली काही खैर नाही हे मुदलियारला कळून चुकले. त्याने गुन्हा कबूल करण्याचे ठरवले. कबुली दरम्यान त्याने साधारण बारा तेरा वर्षांची मुले आपल्याला आवडतात अशी मुलं दिसली की त्यांच्याशी आपण मैत्री करून आणि त्यांना गाडीवरचे पदार्थ फुकट खायला देऊन घरी बोलावून आपले काम आटपायचो असे कबूल केले. त्याने हेही कबूल केले की त्याआधी तो ते सर्व मोबाईल कॅमेऱ्यावर शूट करून ठेवत असे आणि ते नाही म्हणाले तर त्यांना तुम्हाला मारून टाकेन, तुमच्या आईबापाला मारून टाकेन अशी धमकी देत असे. अशा प्रकारे त्याने एकूण अकरा मुलांना त्याच्या वासनेची शिकार बनवल्याचे स्पष्ट झाले. त्याच्या घराच्या आतल्या खोलीत पोलिसांना मोबाईल, कॅमेरे आणि इतर शूटिंग साहित्य मिळाले. समोर ढीगभर पुराव्यांचा खजिना गुन्हेगाराने स्वतःच तयार करून ठेवला होता. मुदलियारच्या घरातून नऊ पेनड्राईव्ह, वीस मेमरी कार्ड, एक मोबाईल फोन व त्यातील दोन मेमरी कार्ड्स, दोन card reader, D V D player, hard disk आणि दोन कॅमेरे एवढा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्यामध्ये त्याने अत्याचार करताना केलेल्या व्हिडिओ शूटिंगचा समावेश होता. मुदलियारला वैद्यकीय तपासणीसाठी पाठवण्यात आले. त्याला अटक करण्यात आली. गुन्हा घडतेवेळी आरोपीचे आणि पीडितेचे अंगावर असलेले कपडे पंचनामाद्वारे जप्त करण्यात आले. जप्त मुद्देमालाच्या अनुषंगाने नऊ पीडित मुला-मुलींची सीआरपीसी एकशे चौसष्ट अन्वये जबाब नोंदवण्यात आला. त्यांचीही वैद्यकीय तपासणी करण्यात आली. सर्व पीडित मुला-मुलींच्या वयाचा दाखला प्राप्त करण्यात आला. गुन्ह्यातील जप्त कपडे व इतर मुद्देमाल तपासणीकरिता संचालक न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा येथे पाठवून अहवाल प्राप्त करण्यात आला. आरोपी विरोधात न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करण्यात आले. आरोपीस भारतीय दंडविधान कलम तीनशे शहात्तर दोन एफ अन्वये आजन्म सश्रम कारावास व पन्नास हजार रुपये दंड, भारतीय दंडविधान कलम तीनशे सत्याहत्तर अन्वये आजन्म सश्रम कारावास व पंचवीस हजार रुपये दंड, भारतीय दंडविधान कलम तीनशे चोपन्न ए, तीनशे चोपन्न बी, तीनशे चोपन्न सी अन्वये तीन वर्षे सश्रम कारावास व पंचवीस हजार रुपये दंड, दोन वर्षे सश्रम कारावास व दहा हजार रुपये दंड, पोक्सो कलम चार, सहा, आठ, बारा व चौदा अन्वये आजन्म कारावास व पंचवीस हजार रुपये द्रव्यदंड, I T act कलम सहासष्ट ई, सदुसष्ट, सदुसष्ट बी अन्वये सतरा वर्षे सश्रम कारावास व एक लाख रुपये द्रव्यदंड अशी शिक्षा सुनावली आहे. कळंबोली पोलीस ठाण्याचे तत्कालीन पोलीस निरीक्षक राजू वंजारी, पोलीस उपनिरीक्षक मंगेश बाजकर तसेच पोलीस अंमलदार मच्छिंद्र करंजकर आणि संदीप बामनोलीकर यांनी या प्रकरणाचा तपास उत्तमरित्या पूर्ण केला आहे. अशाच उत्कृष्ट तपास कथा ऐकण्यासाठी आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करा. सतर्क रहा, सुरक्षित रहा.
धन्यवाद.